जीव वाचवणारी डॉक्टर स्वतःचा जीव वाचवू शकली नाही. डॉक्टर संपदा मुंडे मृत्यूच्या आधी काय लिहून गेल्या माहितीये का? सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी 24 ऑक्टोबर 2025 रोजी aatmtya केली. त्यांच्या हातावर पेनने लिहिलेली शेवटची नोंद, PSI गोपाळ बदणे आणि पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांनी मला त्रास दिला. डॉक्टरांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारही केली होती, पण तिच्या आवाजाकडे कोणीच लक्ष दिलं नाही. आता या प्रकरणात पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकल्याचेही आरोप पुढे आलेत. संपूर्ण शहर हादरलंय आणि पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. ज्यांनी समाजाचं रक्षण करायचं तेच दबाव टाकत असतील तर न्याय कुणाकडे मागायचा? हा कायद्याचा सन्मान आहे की कायद्याची चेष्टा? डॉक्टर संपदा मुंडेंचा मृत्यू म्हणजे एक व्यक्तीचा नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरचा प्रश्न आहे. तुमचं मत काय? हा न्याय आहे की दबावाचा खेळ? कमेंट करा, शेअर करा आणि आवाज वाढवा, कारण सत्य दडपलं जातंय तेव्हा शांत राहणं <laughs> चूकच आहे.